मुंबईतील गरबाप्रेमींसाठी आनंदाची बातमी. एकोणतीस तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर या दिवशी मध्यरात्रीपर्यंत गरबा खेळता येईल. सरकारने याचा आदेश जारी केला आहे. बीएमसी निवडणुकीची उलटी गिनती सुरू झाली आहे. पंतप्रधान मोदी ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात मुंबईला भेट देणार आहेत आणि निवडणूक प्रचाराची सुरुवात देखील करतील. गरब्याचा उत्साह मुंबई लोकलच्या गाड्यांमध्ये पसरला आहे. प्रवासी भरलेल्या गाड्यांमध्ये नाचताना दिसत आहेत. मध्य रेल्वेवर एक ऑक्टोबर पासून ऐंशी दिवसांचा मोठा पॉवर ब्लॉक सुरू होईल. प्लॅटफॉर्म अठरा बंद झाल्यामुळे काही गाड्या दादर येथे शॉर्ट टर्मिनेट होतील. C S M T Dadar, Kurla, Thane अशा अनेक लोकल गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. मुंबईतील वाहतूक कोंडीतून सुटका. चार हजार तीनशे ब्याण्णव कोटी खर्च करून मल्टी मॉडेल टनेल नेटवर्क बांधलं जाईल. महाराष्ट्रासाठी पुढील अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे आहेत. बावीस जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट, त्यामुळे शक्य असल्यास घरीच राहा. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, मी मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती करतो, uddhav thackeray फडणवीसांना आवाहन करतायत. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, मी मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती करतो, uddhav thackeray यांनी फडणवीस यांना आवाहन केलंय. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनसाठी आठ स्थानके तयार झाली आहेत. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव या सुरतमध्ये देखील पोहोचल्यात. आतील फोटो समोर आलेत. I love Muhammad या कार्यक्रमात मुख्यमंत्री योगींना धमकावल्याबद्दल बीडच्या धर्मगुरूंविरुद्ध गुन्हा दाखल झाला, याचा शोध सुरू आहे. मुंबई येथील कुलाबा येथील आर्ट गॅलरीवरून वाद सुरू होतोय. देवतांच्या आक्षेपार्ह प्रतिमांवरून एफ I R दाखल, पोलिसांचा तपास सुरू आहे. मुसळधार पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारने मदत केली आहे. एक हजार पाचशे कोटी रुपयांची भरपाई दिली आहे. विद्यार्थ्यांनी जेसीबीवरून पूल ओलांडतानाचा व्हिडिओ दिसून येतोय. मुसळधार पावसामुळे लातूरमधील अनेक गावांचा संपर्क तुटलाय. नवी मुंबईत दोन जणांना घेऊन जाणारी मोटारसायकल बेलापूर खाडीत पडली. यातील एक व्यक्ती बेपत्ता झालाय. रस्ते दुरुस्ती आणि पावसानंतर वसई विरारमध्ये धुळीचे प्रमाण वाढलंय, त्यामुळे रहिवाशांना श्वास घ्यायला त्रास होतोय, ज्यामुळे आरोग्य समस्या देखील निर्माण झाली आहे. झोपडपट्ट्यांमध्ये सात हजार पाचशे दुकानांची ओळख पटली आहे. महानगरपालिकेने सहा हजार नऊशे छप्पन्न जणांना व्यावसायिक करासाठी नो-, नोटिसा दिल्या आहेत. महाराष्ट्रातील एस टी बस स्टँडचे रूपांतर केलं जाईल. तेरा हजार एकर जमिनीवर आधुनिक बस पोर्ट बांधले जाईल. I love Muhammad वरील वादाच्या पार्श्वभूमीवर एकता कपूरने दर्ग्याला भेट दिली आणि चादर आणि फुले अर्पण केली. मुंबईत दर तासाला दोन जणांना ब्रेनस्टोन होतोय. फक्त दहा टक्के रुग्ण वेळेवर रुग्णालयात पोहोचतात. चिंताजनक आकडेवारी समोर आली आहे. मुंबई विमानतळावर कस्टमची मोठी कारवाई, करोडोचे ड्रग्ज सापडलेला आहे आणि परकीय चलन देखील जप्त केलंय. महाराष्ट्रात पुरामुळे प्रचंड नुकसान महाराष्ट्रात महाराष्ट्रात पुरामुळे प्रचंड नुकसान झालंय. पंतप्रधान मोदींनी मुख्यमंत्री फडणवीस यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलंय.